नमस्कार, पलक किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आळूची भाजी. हे बघा, रात्री आम्ही हे तीन प्रकारचे कडधान्य भिजत घातलेले होते, पावटा, चणा आणि शेंगदाणा. आमच्याकडे हे तीन प्र पसंत आहेत म्हणून आम्ही तीन प्रकारचे कडधान्य घातले होते. हे बघा, भिजल्यानंतर सकाळी हे अशी पद्धतीने छान दिसतात. त्यानंतर आता आपण एकही व्हिडिओ स्किप न करता तुम्ही हे पहा, म्हणजे काय होईल, सग संपूर्ण नीट करण्यापासून सगळा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत आहे. तर तुम्ही तो व्यवस्थित बघितला तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही पुढे रेसिपी बनवत असताना. त्याच्यामुळे तुम्ही कोणताही व्हिडिओ स्किप न करता बघा. प्रथम काळ्या दांडीचं हे जे आळू असतं तशा पद्धतीचं आपण घ्यायचं आहे. आता दोन तीन दिवस मी हे आळू फ्रीजला ठेवलं होतं, कारण नॉनव्हेजचा वार होता आणि मला नॉनव्हेजच्या दिवशी हे करायचं नव्हतं, व्हेजच्या दिवशी करायचं होतं म्हणून. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पेपरमध्ये व्यवस्थित ते गुंडाळून ठेवलं तर ते चांगलं व्यवस्थित राहतं, अजिबात पानं पिवळी पडत नाही. आता आपण कसं सोलायचं ते पाहूया. आता हे बघा, अशा पद्धतीने ह्याचे ज्या स्टेन आहेत, दांडे आहेत, ते काय करायचे आपण सोलून घ्यायचे व्यवस्थित. सोलून घेत असताना आपल्या हाताची आपण काळजी घ्यायची आहे. थोडंसं खाजरं असतं ते, त्या पद्धतीने जर तुम्हाला त्याचा काही प्रॉब्लेम असेल तर ॲलर्जी वगैरे, तर तुम्ही हँडग्लोव्ज वापरू शकता अशा पद्धतीने. हे बघा, तर मी मला त्याची सवय असल्यामुळे मी हँडग्लोव्हचा वापर केला नाही आहे, पण सवयीने आणि नेहमीच्या ह्याने ते जमतं आपल्याला. तर असं सोलताना खूप छान वाटतं हे असं, पण त्याचा सराव असेल तर, आणि अतिशय निगुतीने आणि सावचेतपणे करण्याची ही रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने दिसते हे. आता बघा, पानाच्या मागच्या बाजूने सुद्धा जमेल तेवढ्या ह्याच्या आपल्याला साली काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक पानाच्या साली आपल्याला पाठीमागून काढून घ्यायचे आहे, जेणेकरून ते आळू तयार झाल्यानंतर खात असताना कोणत्याही पद्धतीचे आपल्याला तिथे त्रास होणार नाही त्याचा. अशा पद्धतीने बघा, ते असं दिसतं. सोलून घेतल्यानंतर आपल्या हाताला थोडंसं त्याचं हे लागतं डस्ट, पण ती जर आपल्याला लागू नाही वाटत असेल तर आपण हँडग्लोव्हचा वापर करूया. आता अशा पद्धतीने बघा, व्यवस्थित पानांच्या मध्ये देठ गुंडाळून व्यवस्थित तुम्ही हे घ्या, म्हणजेच त्या देठला थोडीशी खाज असते तर ते आपल्या देठ हाताला लागू नये म्हणून मी पानामध्ये गुंडाळून व्यवस्थित घेतलेले. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घेतलं तर तुम्हाला अतिशय सोयीचं पडेल. हे बघा, अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. कापल्यानंतर अशा पद्धतीने घ्यायचं आहे. स्वच्छ अशी एक परात घ्यायची आहे आणि त्या परातीमध्ये आपल्याला हे बारीक असं कापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
कापताना अशी काळजी घ्यायची आहे की शक्यतो बारीक होईल तेवढं कापायचं आहे. नंतर शिजल्यानंतर ते आपल्याला म्हणजे जास्त स्मॅशच करायचं आहे, त्याच्यामुळे ते जास्त जाड कापलं गेलं तरी काय प्रॉब्लेम नाही, पण शक्यतो बारीकात बारीक आपण ते कापून घेऊया. आणि अशा पद्धतीची छान मोरावळी असेल तर तिचा वापर करू शकतो आपण, अन्यथा आपण सुरीने सुद्धा ते व्यवस्थित कट होतं, असं काहीच नाही आहे. मी ही स्पेशल मोरावळी तयारच करून घेतलेली असल्यामुळे आणि तिला छान धार आहे, व्यवस्थित कापलं जातं म्हणून मी त्याच्यावरती घेतलं आहे. तुमच्याकडे जर ऑप्शन असेल तर तुम्ही वापरू शकताय. अशा पद्धतीने बारीक एकदम कापून घ्यायचे, थोडीशी जाडसर राहील तरी चालेल. हे बघा, आता हे आळू आपण कापल्यावर असं दिसतंय. आता आपण मसाले बघूया. कढीपत्ता, मोहरी, जिरं, मसाला, त्यानंतर गरम मसाला, लसूण, त्यानंतर आपण धुवून घेतलेले हे चांगले दाणे आपले, त्यानंतर पाच सहा कोकम, पद्धतीचं हिंग घ्यायचं आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, आला लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि आला लसूण पेस्ट आपला मसाला आपण घ्यायचा आहे, तो ऑप्शनल आहे, जर तुम्ही वापरत असला तर वापरा. वाटणाचा आपण जो हे वापरतो, वाटण वापरतो जेवणामध्ये, ते वापरा. अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आहे ते, जेणेकरून हाताला त्याचा स्पर्श जास्त होणार नाही. पाण्याखाली जाळणीत वगैरे घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, हात जास्त लावायचं नाही. हाताला पाण्याचा स्पर्श झाल्यानंतर त्या भाजीला हाताला त्याला खाज येण्याची शक्यता असते, त्यामुळे जपून करायचं आहे. त्यानंतर आपण कुकरमध्ये पहिल्यांदा दाणे घालून घ्यायचे आहेत आपले, जे आपण तयार करून ठेवले आहेत ते. त्या दाण्यांमध्ये अशा पद्धतीने खाल खाली ते दाणे घालायचे आहेत, कारण ते शिजायला जरा वेळ लागतो. आळू त्या मानाने लवकर शिजतं, आपलं वाफेवरसुद्धा शिजतं, पण दाणे शिजायला वेळ लागतात. पण दाणे खालच्या बाजूला घालून त्याला जेवढ्याच तेवढं पाणी घालायचं आहे, दाणे भिजतील एवढं, आणि चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. ते घालून झाल्यानंतर मग त्याच्यावरती आपण जे आळू धुवून घेतलं आहे ते चिरलेलं आळू आपण त्याच्यावरती असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. असं जास्त प्रमाणात आळू असेल तर थोडंसं ते दाबून दाबून आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे कोकम घेतलेले आहेत ते कोकम आपण पाच सहा कोकम आहेत ते व्यवस्थित ह्याच्यावरती असे पसरून लावायचे आहेत आणि ते कोकम जेणेकरून आपले त्याचा सगळं संपूर्ण स्वाद निघून येईल अशा पद्धतीने लावायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा त्यातली बॅच लावायची आपल्याला वरून आणि नंतर व्यवस्थित झाकण लावून आपल्याला ते कुकरवरती ठेवायचं. आता आम्ही जास्त प्रमाणात आळू करत असल्यामुळे एवढ्याशा कुकरमध्ये ते राहत नाही आहे, तर मी आता त्याच्यासाठी एक हे करणार आहे की पहिल्यांदा एक शिटी काढून घेणार आणि एक शिटी काढून झाल्यानंतर मग ते आळू थोडंसं खाली जाईल. हे बघा, अशा पद्धतीने आळू खाली गेले. तर मी पुन्हा नवीन माझ्याकडचं जे आळू आहे नुकतं धुतलेलं ते त्याच्यामध्ये लावणार आहे व्यवस्थित प्रेस करून. असं ते खाली गेल्यामुळे एकाच कुकरमध्ये माझं ते भरपूर आळू शिजून निघेल. तर मी काय करणार आहे, आमचा हा कुकर आहे तो जरा शिजायला वेळ घेतो, त्यामुळे मग मी त्याच्या पाच सहा शिट्ट्या काढणार आहे. तुमच्याकडे जसा कुकर आहे त्या पद्धतीने कसं शिजण्याची त्याची पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करा. हे बघा शिजल्यानंतर हे असं दिसतंय, हे बघून बघू शकता तुम्ही. हे बघा अगदी छान शिजलेलं आहे आळू. आता हे आपण थोडंसं मिक्सरमध्ये काढून घेतोय. मिक्सरमध्ये काढताना एवढीच काळजी घ्या की त्याच्यामध्ये कोकम येणार नाही. कोकम जर ते मिक्सरला बा बारीक झालं तर जरा आंबट जास्त होण्याची शक्यता असते, म्हणून ते कोकम अखंडच राहतील तसं बघा. आणि हे मिक्सरला आपण लगेचच लावणार नाही होते बघा. तर वाफ आले. हां, हे बघा आता अशा पद्धतीने छान पद्धतीने माझे दाणेसुद्धा खालून शिजलेले आहेत त्या कुकरमध्ये घातलेले, अशा पद्धतीने व्यवस्थित शिजलेले आहे. आता हे आपण नंतर लावणार आहोत. आता मी बंद करून बाजूला ठेवते जेणेकरून ते थंड होईल आणि मग आपल्याला कुक व्यवस्थित तो मिक्सर लावता येईल. आता आपण फोडणीचं साहित्य तयार करूया. फोडणी घालून घेऊया. माझी कढई थोडी ओली आहे त्यामुळे थांबले. एक दीड पळी भरून आपलं रिफाईंड ऑइल घ्यायचं आहे आपण. मी सनफ्लावर घेतलं आहे, जेमिनी सनफ्लावरचं, तर ते दीड पळी घालून घ्यायचं आहे. आणि नंतर दोनच पाकळ्या लसणीच्या घ्यायच्या आहेत, कारण आपण आला लसूणची पेस्ट त्याच्यामध्ये वापरलेली आहे. अशा पद्धतीने ते घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी मोहरी घालायची, जिरं घालायचे. हे सगळे पदार्थ बाजूबाजूला असे टाकत न्यायचे आहेत, म्हणजे ते आपापल्या परीने व्यवस्थित तडतडतील. माझ्याकडे सुकवलेला कढीपत्ता आहे, तुमच्याकडे ओला असेल तर तुम्ही वापरला तरी चालेल. मी धुवून सुकवून वाळवून ठेवलेला असतो, त्याच्यामुळे तो मी वापरते. हिंग आपल्याला याच्यामध्ये वापरायचा आहे. हिंग साधारण अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा वापरला तरी चालेल किंवा दोन चिमटे वापरला तरी चालेल. हे सगळे पदार्थ एक एक करून आपल्याला बाजूबाजूला ओतत न्यायचे आहेत. गॅसची फ्लेम थोडी छोटी ठेवायची आहे, म्हणजे काय ते जळणार नाहीत. त्यानंतर आपण मसाले टाकायला घेऊया. प्रथम आधी आपण आला लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकूया, ती जवळजवळ दीड चमचा आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. हळद साधारण अर्धा चमचा घेतला आहे मी. त्यानंतर तिखट दोन चमचे पूर्ण भरून घेतले. आता आमच्याकडे वर्षभराचं एकदाच तिखट वाटून ठेवलेलं असतं ते मी घेतलं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. अर्धा चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे.
त्यानंतर आता ह्या सगळी सामुग्री आपण मसा फोडणीवरच टाकायची आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून मसाले जळणार नाहीत अशा पद्धतीने. नंतर आपण जे कुकरला लावून घेतलेलं आहे भाजी, दाणे आणि भाजी दोन्ही मिळून आपण ते त्या ह्याच्यामध्ये फोडणी घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि आपण व्यवस्थित कड काढून घ्यायचा आहे या सगळ्या गोष्टींना आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा असं दिसेल. त्यानंतर आपण जे मिक्सरमधून हे कुकरचं थोडंसं पाणी ठेवून त्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून ते चिकटणार नाही खाली. अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपण. तो मगाशी जी बॅच काढून घेतली होती थोडीशी, ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने ते मिक्सरला लावल्यानंतर दिसते. आणि हे आपण वाटण टाकायचं त्याच्यामध्ये, आपण नेहमी जेवणात वापरतो ते ऑप्शनल आहे, जर टाकलं तरी पण चालेल, नाही टाकलं तरी पण छान लागतं, असं काही नाही आहे. मला टाकायची सवय म्हणून थोडंसं टाकलं. आता हे बघा ही ग्रेव्ही टाकते मी त्याच्यामध्ये. ग्रेव्ही टाकल्यामुळे काय होईल, चोथा पाणी राहणार नाही आणि व्यवस्थित सगळं मिळून येईल. त्यासाठी आपण ही ग्रेव्ही करून घ्यायची असते मिळून येण्यासाठी. बघा हे बघा कसं टेक्स्चर आलं आहे त्याला, व्यवस्थित मिळून आलं आहे अशा पद्धतीने. हे बघा आता ते उडून सगळीकडे होऊ नये यासाठी मी त्याच्यावरती झाकण ठेवते आणि दहा मिनटं त्याला असंच बारीक गॅसवर करणं. हे बघा एका बाजूला मी भाकरी भाजते, छान अशी भाकरी भाजून आपण भाकरी आणि आळू असा छान बेत केलेला आहे. हे बघा टम्म फुगले भाकरी, छान दिसते. आता आपण ही सर्व करूया. छान भाकरी, तांदळाची भाकरी आहे ही. हे बघा अशा पद्धतीने खायला तयार आहे. तुम्हीसुद्धा हे करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसं झालं आहे. आणि अशा पद्धतीची जर पुन्हा रेसिपी अजून हव्या असतील तर मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.